जास्त त्यावेळच्या काळामध्ये काम करणाऱ्या समाजसेवकांना लोकशाहीचा गळा घोटून त्यांना बंदी केलं होतं. खऱ्या अर्थाने त्यावेळेला संविधानाचा त्यांनी अपमान केला होता. या काळ्या दिवसाची आठवण लोकांपर्यंत करून देणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. 5 तारखेला पर्यावरण दिवस, जागतिक पर्यावरण दिवस म्हणून आपण साजरा करतो. प्रत्येकाने एक झाड आपल्या आईच्या नावाने, आपल्या मातृभूमीच्या नावाने आपल्याला लावायचं आहे आणि त्याचं संगोपन करायचं आहे. आणि हा कार्यक्रम जो आहे, ज्या ज्या ठिकाणी शासकीय कार्यक्रम होत असतील त्या त्या ठिकाणी कार्यक्रमाच्या अगोदर 15 ऑगस्ट पर्यंत वृक्षारोपणाचे कार्यक्रम कसे होतील याकडे सुद्धा विशेष लक्ष दिलं पाहिजे. अशा अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि महाराष्ट्रात आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार ज्या पद्धतीने सामान्य माणसाच्या हिताच्या दृष्टिकोनातून काम करताय, या कामाला सामान्य जनतेपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं हे काम संकल्प ते सिद्धी या विषयातून तुम्हाला आम्हाला सर्वांना पोहोचवायचं आहे. आणि म्हणून आजच्या या पश्चिम महाराष्ट्रामधील असणाऱ्या कार्यशाळेमध्ये तो विषय आज सर्व संघटन मंत्री असतील, सर्व प्रमुख नेते असतील, सरचिटणीस असतील, यांनी प्रत्येकाने वेगवेगळ्या सत्रांच्या माध्यमातून सर्व मंडल अध्यक्षांपर्यंत आणि जिल्हाध्यक्षांपर्यंत आज मांडलाय. आणि मी आपणा सर्वांनाही विनंती करणार आहे की हा विषय आपणही प्रसार माध्यमातून जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत आपण सर्वांनी पोहोचवावा एवढीच विनंती. धन्यवाद.